nagpurसह vidharbhaच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की अदानी समूह vidharbhaत सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करेल. त्याचवेळी रिलायन्स इंडस्ट्रीज nagpurातील काटोल इथं पंधराशे कोटी रुपये खर्चून फूड पार्क उभारणार आहे. या मोठ्या गुंतवणुकीमुळे vidharbhaत मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे.
vidharbhaमध्ये काटोलमध्ये रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट लिमिटेड एक फूड पार्क आणि शीतपेय पार्क त्या ठिकाणी तयार करतायत. पंधराशे तेरा कोटीची गुंतवणूक आहे, पाचशे लोकांना रोजगार आहे. आणि मेसर्स अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड हे कोल्स कोल गॅसिफिकेशन आणि डेरायव्हेटिव्ह अशा प्रकारची सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करतायत. त्यातनं जवळपास तीस हजार पाचशे लोकांना रोजगार मिळणार आहे. अशी एकूण maharashtraच्या विविध भागांमध्ये एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटीची गुंतवणूक आणि सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार याचे करार आज आपण या ठिकाणी केले आहेत.